हीच ती पृथ्वी आहे जी कोट्यावधी वर्षापूर्वी 8,500 सेल्सिअस तापमानात होरपळत होती. पृथ्वीचा जन्म कसा झाला हे पाहण्यासाठी आपल्याला लाखो अरब वर्ष मागे जावे लागेल. आणि मित्रांनो, सूर्यमालेचा जन्म झाला तो केवळ एक योगायोग नव्हता. पृथ्वीवर त्या काळात केवळ एकच महासागर होता. त्याचे तापमान होतं 1958 अंश सेल्सिअस. पृथ्वी आतून धगधगत होती आणि वरून उल्काची वर्षा. त्याचबरोबर समुद्राच्या गोलगर्भात जिथं सूर्यप्रकाशही पोहोचत नव्हता तेथून सुरू झाला जीवनाचा जन्म. पण एक काळ असा होता की संपूर्ण पृथ्वी बर्फाने झाकली गेली होती. ही होती स्नोबॉल अर्थ, म्हणजे एक भयंकर बर्फयुग. मग त्यानंतर पुन्हा ज्वालामुखी फुटू लागले. त्या काळामध्ये जन्मलेले प्राणी म्हणजे डायनासोर. म्हणजे त्यावेळी पूर्ण काळच डायनासोरचा होता आणि पूर्ण पृथ्वी त्यांचीच होती. आपली पृथ्वी ही एक जिवंत गोष्ट आहे जिचा प्रत्येक थर, प्रत्येक पर्वत, प्रत्येक नदी आणि प्रत्येक ढग काहीतरी प्राचीन गोष्ट सांगतो. मित्रांनो, जिथं बसून तुम्ही निवांतपणे हा व्हिडिओ पाहत आहात, कदाचित तुम्हाला माहितीही नसेल की हीच ती पृथ्वी आहे जी कोट्यावधी वर्षापूर्वी 8,500 सेल्सिअस तापमानात होरपळत होती. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता की हाच तो भाग आहे जो लाखो वर्षापर्यंत बर्फाच्या जाड थराखाली गाडलेला होता. आज आपण करणार आहोत पृथ्वीच्या जन्मापासून तिच्या बदलत्या रूपांचा आणि जीवनाच्या सुरुवातीपासून आतापर्यंतच्या प्रवासाचा एक अद्भुत आणि सखोल प्रवास. तर मित्रांनो, चला सुरू करूया आपला प्रवास. पृथ्वीचा जन्म कसा झाला हे पाहण्यासाठी आपल्याला लाखो अरब वर्ष मागे जावे लागेल आणि त्या काळामध्ये जावे लागेल ज्या काळामध्ये सूर्यमालेचा जन्म झाला होता. मित्रांनो, सूर्यमालेचा जन्म झाला तो केवळ एक योगायोग नव्हता. ब्रह्मांडामध्ये पसरलेले धूळ आणि वायूच्या ढगांमध्ये एक विशाल तारा होता. त्याचं आयुष्य संपत आलं होतं. एके दिवशी त्या ताऱ्यामध्ये एक भीषण विस्फोट झाला, ज्याला आपण Supernova म्हणतो. या विस्फोटामुळे अंतरिक्षातील धूळ, वायू एकमेकांवर कोसळू लागले. या धुळीमध्ये होते रेडिओ ॲक्टिव्ह पदार्थ, ज्यांनी गुरुत्वाकर्षण निर्माण केलं. या गुरुत्वाकर्षणामुळे हायड्रोजन आणि हेलियम एकत्र येऊन एक नवीन ताऱ्याचा जन्म झाला, तो म्हणजे आपला सूर्य. आणि अशा प्रकारे सूर्याचा जन्म झाला. सूर्य जन्माला आल्यावर त्याच्या भोवती अनेक धुळीचे गोळे फिरत होते आणि त्यांच्यामध्ये एकमेकाशी टक्कर होऊन तयार झाले ते म्हणजे बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ. पृथ्वीवर सतत उल्कापिंड पडत होते. या टकरांमुळे पृथ्वीच्या बाहेरच्या थराचे कण अंतरिक्षात उडाले आणि त्या कणांपासून चंद्राचा जन्म झाला. ही होती आपल्या पृथ्वीची आणि चंद्राची जन्मकथा. पृथ्वीवर त्या काळात केवळ एकच महासागर होता. त्याचे तापमान होतं 1958 अंश सेल्सिअस. पृथ्वी आतून धगधगत होती आणि वरून उल्काची वर्षा. आणि हे उल्का घेऊन येत होत्या पाणी, मिनरल्स आणि मीठ. कोट्यावधी वर्ष उल्कांचा पाऊस पडत राहिला आणि हळूहळू पृथ्वी थंड व्हायला लागली. या काळात तयार झाली आपल्या समुद्राची सुरुवात. तेवढ्यात पृथ्वीच्या आतल्या गरम भागांमुळे भयंकर ज्वालामुखी फुटायला लागले. या ज्वालामुखींच्या लाव्हातून पृथ्वीवर जमीन तयार व्हायला लागली. मित्रांनो, कित्येक तरी वर्ष पृथ्वी फक्त एक बर्फाचा गोळा होती. त्यानंतर एक आगीचा धगधगता गोळा होते आणि ज्वालामुखींच्या लाव्हातून पृथ्वीवर जमीन तयार व्हायला लागली. त्याचबरोबर समुद्राच्या गोलगर्भात जिथं सूर्यप्रकाशही पोहोचत नव्हता तेथून सुरू झाला जीवनाचा जन्म. म्हणजे तिथे एक जीव निर्मित झाला.
पहिले सूक्ष्मजीव तयार झाले. ते खनिज आणि सूर्यप्रकाश वापरून ऑक्सिजन तयार करत होते. त्यांच्या मलमूत्रांमुळे वातावरणात ऑक्सिजनची मात्रा वाढायला लागली. हेच होते पृथ्वीवरील ऑक्सिजन क्रांतीचे पहिले पाऊल. आता पृथ्वीवर हळूहळू वातावरण तयार होऊ लागलं आणि त्याचवेळी एक नवा युग सुरू झाला, ते म्हणजे बर्फयुग आणि स्नोबॉल अर्थ. पृथ्वीचा कोर आजही गरम असतो, पण एक काळ असा होता की संपूर्ण पृथ्वी बर्फाने झाकली गेली होती. बर्फामुळे सूर्यकिरण परत जात होते, त्यामुळे पृथ्वी आणखी थंडीने गारठली. ही होती स्नोबॉल अर्थ, म्हणजे एक भयंकर बर्फयुग. मग त्यानंतर पुन्हा ज्वालामुखी फुटू लागले, त्यातून कार्बन डायऑक्साईड बाहेर आली, ज्यामुळे पृथ्वी थोडी गरम झाली आणि बर्फ वितळू लागला. नंतर जेव्हा बर्फ वितळू लागले तेव्हा समुद्रातील छोटे वनस्पती वाढू लागले, ऑक्सिजन वाढत होता आणि ओझोन लेअर तयार होत होती. त्या ओझोन लेअरने पृथ्वीला सूर्याच्या किरणांपासून वाचवलं आणि त्या संरक्षणामुळे पृथ्वीच्या जमिनीवर पहिल्यांदा झाड उगवू लागली. हे झाड होते बॉस प्लांट. हळूहळू जमिनीवर 80 ते 100 फूट उंच झाड उभी राहिली, तेव्हा समुद्री प्राणी बाहेर यायला लागले. तेच पुढे जमिनीवरचे प्राणी झाले. हाच तो काळ होता पेंजिया महाद्वीपाचा आणि संपूर्ण पृथ्वी एकाच भूप्रदेशात होती आणि त्या काळामध्ये जन्मलेले प्राणी म्हणजे डायनासोर. म्हणजे पेंजिया महाद्वीपाच्या काळामध्ये डायनासोरचा जन्म झाला आणि तिथून पुढे कित्येक तरी हजारो करोडो वर्ष डायनासोरने आपल्या पृथ्वीवरती राज्य केलं. त्यावेळी पूर्ण काळच डायनासोरचा होता आणि पूर्ण पृथ्वी त्यांचीच होती. त्यानंतर पृथ्वीचा तापमान, वातावरण स्थिर होतं, पण एक भयंकर उल्का पृथ्वीवर आदळली, ज्यामुळे डायनासोर नष्ट झाले. मग पृथ्वी पुन्हा नवीन प्राण्यांसाठी तयार झाली, म्हणजे डायनासोरचं युग पूर्णपणे संपलं. आणि असं काय घडलं की असं वाटलं की एक नवीन युग चालू झालेलं आहे, कारण त्यावेळी डायनासोरचा पूर्णपणे अंत झाला आणि मग पुन्हा पृथ्वी नवीन प्राण्यांसाठी तयार झाली. त्यानंतर कोट्यावधी वर्षांच्या बदलानंतर एक वेळ असा आला की वानरांपासून मानवांचा विकास झाला. पृथ्वी आता पूर्णपणे मानवांसाठी योग्य झाली होती. पाणी होतं, हवा होती, अन्न होतं आणि सुरक्षितता होती. म्हणून आज आपण इथे आहोत. म्हणून आज तुम्ही तिथे आहात जिथून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात. आणि अशा प्रकारे माणसाचा विकास होत गेला आणि आपण इथपर्यंत आलेलो आहोत. मित्रांनो, आज आपण जिथं बसलो आहोत ती जमीन लाखो वर्षाच्या आगी, बर्फ, पाण्याच्या प्रवासातून तयार झाली आहे. आपली पृथ्वी ही एक जिवंत गोष्ट आहे, जिचा प्रत्येक थर, प्रत्येक पर्वत, प्रत्येक नदी आणि प्रत्येक ढग काहीतरी प्राचीन गोष्ट सांगतो. तर मित्रांनो, ही होती आपल्या पृथ्वीच्या जन्माची, वाढीची आणि जीवन निर्मितीची सत्य कहाणी. जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ही गोष्ट प्रत्येकाने ऐकायलाच हवी. कारण ही फक्त गोष्ट नाही, तर हा आपला इतिहास आहे. आपल्या पृथ्वीचा हा एक इतिहास आहे. मित्रांनो, जर आपल्या पृथ्वीचा जन्म कसा झाला आणि मानवी जीवन कसं तयार झालं हे तुम्हाला जर सविस्तर हवं असेल तर आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तुमच्यासाठी पृथ्वीचा जन्म आणि मानवी जीवनाची सुरुवात कशी झाली यावरती एक स्पेशल व्हिडिओ नक्की बनवू. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.